हा, उत्तर द्या मंत्री महोदय, उत्तर द्या.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मोरे साहेबांनी मांडलेली लक्षवेधी ही डोंबिवली येथील एम I D सीच्या हद्दीतील जे रेसिडेन्शियल एरिया त्या संबंधात आहे.
अरे तुपेंना इकडे बोलवा,
एकूण सहा सहाशे एकोणीस भूखंड एवढे आपण इथे रेसिडेन्शियल एरियासाठी दिलेले आहेत.
त्यांना विचारा.
त्यातले दोनशे बिल्डिंग्स आहेत, यांना कॉर्पोरेशनमार्फत नोटीस दिलेली आहे की त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावं म्हणून आणि ते सबमिट केल्यानंतर त्याच्यात पुढची कारवाई करावं. त्यातले सतरा स्ट्रक्चरल ऑडिट हे जमा झालेले आहेत आणि एकशे त्र्याऐंशी स्ट्रक्चरल ऑडिट आजही पेंडिंग आहे तिथे.
हो म्हणतात यांना सांगा मंत्री महोदय.
मी आपल्याला सांगतो, आर एच अठ्ठ्याण्णव आणि आर छप्पन अशा ह्या दोन इमारती आहेत.
ओ जयस्वालजी,
त्यांनी सुमोटो स्वतःचं रिडेव्हलपमेंट आपल्या बिल्डिंगचं करावं म्हणून सुमोटो त्यांनी मागितली मागणी केलेली आहे.
आशिष, सहा नंबर.
त्यातला आर छप्पन जो आहे तिथे श्री विवेक कबाडे म्हणून आहेत, त्या को त्या एक व्यक्ती कोर्टात गेलेला असल्यामुळे त्याचं काम रखडलेलं आहे. पण आर एच अठ्ठ्याण्णव ही एक बिल्डिंग अशी आहे की त्यांनी स्वतः दोन हजार तेवीसमध्ये निष्कासित करून त्याचं रिडेव्हलपमेंट केलेलं आहे. आपली मागणी जी आहे की एम I D सीचं C D C P R म्हणजे comprehensive development control regulation and planning ह्याचं आणि जो U D C P R आहे, जो नगर विकास विभागाचा आहे, त्याच्यातली तफावत आपण म्हणताय की यू डी सी पी आरमध्ये आपल्याला टी डी आर जनरेट करता येतो आणि याच्यात जनरेट करता येत नाही एम I D सीच्या पॉलिसीमध्ये.
नंतर एक कोणती राहिली ती पाहून घ्या. कोणती राहिली ती कोण घेते विचारा, कोण घेते असेल तर त्या जिल्ह्यातला नाही, दोघे नाही.
पण आपल्याकडे एक नियमावली अशी आहे,
थोडक्यात उत्तर द्या.
आपल्याकडे एक टेनेमेंट ची नियमा नियमावली अशी आहे की ऑथराइज बिल्टअप एरिया जो आहे त्याचा तीस टक्के त्यांना वाढून मिळेल, नंबर एक, किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर हा नियम बसत असेल की पंधरा स्क्वेअर मीटर हा वाढवून देण्यात येईल. या दोनपैकी जे कुठलंही जास्त असेल तरी आपल्याला वाटत असेल की याच्यात काही तफावत आहे तर आम्ही त्याला एक्सप्लोअर करून त्याच्यात निर्णयात काही बदल करता येईल का, आम्ही ते पॉलिसी ठरवू.
चला.